सहकारनगर येथील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुण तरुणींना पैलवानांनी धक्काबुक्की करत दगडाने हल्ला केल्याचं प्रकरण ताजं असतानाच सहकार पोलीस ठाण्यावर काही सराईत गुंडांकडून तोडफोड करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील या घटनेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. अधिकच्या माहितीनुसार सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये सराईत गुन्हेगाराने थेट पोलीस ठाण्यातच तोडफोड केली. खिडक्यांच्या काचा आणि कम्प्युटर फोडून मोठा गोंधळ घातल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. तोडफोड करणाऱ्या आरोपीचं नाव राजू उर्फ बारक्या लोंढे असं असून तो सहकार नगर परिसरातील सराईत गुंड असल्याचं समजतंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोबिंग ऑपरेशन दरम्यान सहकारनगर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणलं होतं. याच वेळी आरोपीने संतापाच्या भरात ठाण्यातील खिडक्यांच्या काचा फोडल्या, तसेच कम्प्युटर उपकरणांचं नुकसान केलंय. या घटनेमुळे पोलीस दलाच्या सुरक्षिततेबाबत आणि कायदा सुव्यवस्थेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस ठाण्यात घडलेल्या या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक 354चा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊसुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं, ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळ पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता, तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती 2023ला मोक्काचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामध्ये तो बाहेर होता. त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुद्धा झालेली होती. त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही, परंतु आता BNS 121(2) आणि 132 याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.
सर, तुम्ही म्हणताय.